हॅलो नमस्कार. चला आज ना आपण एक दिवाळी फराळमध्ये ना गोडाचा प्रकार बघणार आहोत, ते म्हणजे बेसनाचे लाडू. त्याआधी चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा चॅनलला आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हे लाडू कसे वाटले. तर आज आपण बेसनाचे लाडू बघूया. ह्याच्या आधी पण मी एक recipe शेअर केली आहे लाडवाची, तीसुद्धा तुम्ही नक्की चेक करा, मी खाली तुम्हाला लिंक देते. इथे मी साहित्य दिलेलं आहे, मी किती मेजरमेंटने घेतलेलं आहे आणि हे परफेक्ट मेजरमेंट आहे. या मेजरमेंटने तुम्ही लाडू केले तर अजिबात फसणार नाही. तर इथे ना मी एक दीड ग्लास बेसन घेतलेलं आहे, नॉर्मल बेसन पीठ आहे हे आपलं, आणि एक छोट्या वाटीने ना एक वाटीभर तूप घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिले ना कढईमध्ये मी वाटीभर तूप घातलेलं आहे, त्याच्यानंतर त्याच्यात बेसन घालायचं आहे आपल्याला. तर मी इथे दीड ग्लास बेसन घेतलं आहे, जे तीन कपाप्रमाणे बसतं, म्हणजे ज्या कपाने मी तूप घेतलेलं आहे ना त्याच कपाने तीन कप आपलं बेसन झालेलं आहे. तर आता ना ह्याच्यामध्ये पहिले मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मी अजून एक अर्धा वाटी तूप घालते आहे. तूप जर बेसनामध्ये कमी झालं ना तर लाडू आपले कडक होतात, त्यामुळे तुपाचं प्रमाण कमी नाही झालं पाहिजे लाडवामध्ये, एवढी कॉशन आपल्याला घ्यायची आहे. जर तुम्हाला असं वाटलं की हे कोरडं वाटतं तर तुम्ही एक ते दोन चमचे तूप अजून वाढवू शकता. आता ना याला मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता टोटल मला हे पूर्ण पीठ भाजायला एक पस्तीस मिनटं लागले, प्रॉपर पस्तीस मिनटं लागले. थोडंसं जेव्हा हे बघा या स्टेजला येईल ना, हलकं लालसर व्हायला लागेल, त्याच्यानंतर ना गॅस थोडासा फ्लेम हलकी वाढवून द्यायची आणि मग ह्याला भाजायचं. थोडीशी फ्लेम कमी, थोडीशी फ्लेम जास्त, असं करत करत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे जितक्या मंद आचेवर तुम्ही भाजाल ना तितकं तुमचं बेसन छान भाजलं जातं. आता बघा ह्याला अशी छान जाळी पण आलेली आहे आणि हे लालसर पण झालेलं आहे. आता या स्टेजला ना आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ह्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी घालायचं. तर मी दोन चमचे पाणी घालायचं घालते आहे. पाणी घालायचं कारण असं की हे ना बेसनाचे जे लाडू आहेत ना ते घस्यामध्ये आपल्याला स्टिक होत नाही, चिपकत नाही, छान लागतात खायला, म्हणून आपण हे करणार आहोत. आता ह्याला चांगलं परतवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता ह्याला किती छान जाळी आलेली आहे अशी. दोन मिनटं चांगलं परतवून घ्यायचं याला, कारण कढई आपली फार तापलेली आहे, चांगली गरम आहे आणि हे खालून करपायला नको म्हणून आपण हे करणार आहोत. आता याच स्टेजला आपल्याला घालायची याच्यामध्ये थोडीशी जायफळ आणि थोडी जास्त वेलची पूड, म्हणजे जवळपास एक अर्धा चमचा मी वेलची पूड घेतलेली आहे आणि एक वन फोर्थ चमचा मी जायफळ घेतलेला आहे. आता हे सगळं याच्यात घालायचं आणि आता ह्याला ना आपल्याला गार करायला ठेवून द्यायचं आहे साईडला. आता इथे ना त्याच वाटीने मी एक वाटी आणि वन फोर्थ वाटी साखर घेतली आहे, जिला आपल्याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. आता हे जे आपलं बेसनाचं पीठ आहे ना, जेव्हा हे कोंबट असेल ना तेव्हा आपल्याला याच्यात साखर घालायची आहे. गरम असताना अजिबात साखर घालायची नाही. जोस्तोवर हे कोंबट होत नाही किंवा हलकं थंड होत नाही ना तोस्तोवर साखर घालायची नाही. आता हे थंड झालेलं आहे, जवळपास एक एक दीड तास याला साईडला ठेवून दिलं होतं, त्याच्यानंतर हे जरा गार झालं आहे. आता ह्याच्यामध्ये पिठी साखर घालायची आपल्याला आणि ह्याला हलवून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने करा किंवा हाताने अशा पद्धतीने केलं तरी चालतं. आणि ह्याचे आपण लाडू बांधून घेऊया. आता कसं असतं ना, तूप आपण घेतलेलं आहे, जर वातावरणामध्ये जर गरमपणा असेल किंवा थोडीशी गरमी वगैरे असेल ना तर अशा स्टेजला काय होतात ना, लाडू जे आहेत ते थोडेसे बसायला प्रॉब्लेम देतात, हलके सैलसर होतात. तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं आहे ना, ह्याला फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे की लाडू ना छान बांधले जातात आणि बसतात पण छान. जर थंड वातावरण असेल ना तर तूप ऑलरेडी गोठलं जातं, त्यामुळे मग त्याला फ्रीजमध्ये ठेवायची मोस्टली गरज पडत नाही. आता काय झालं ना, आमच्या इथे वातावरण आहे जरा गरम, त्यामुळे त्यामुळे ना तूप व्यवस्थित गोठलं नाही गेलं. तर मी काय केलं ना, त्याला थोड्या फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि मग याचे लाडू बांधले. एकदम मस्त बघा असे लाडू बनवून तयार झाले आपले. तुम्हाला recipe कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि ही recipe या दिवाळीला तुम्ही नक्की ट्राय करून बघा. Thank you.